नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता आता जे आपले शेतकरी ऊस लावण्याच्या तयारीत आहेत, तर खरंच विक्रमी उत्पादन काढण्यासाठी, कारण आपलं ऊसाचं जे 40-50 40-50 55 अशा ह्याच्यामध्ये राहतं, 35 या रेंजमध्ये आपला ऊस राहतो आहे. तर आपण जे धन्वंतरी कंपनीचे RPS 76 आणि सॉईल गार्ड आणि गोप्रोम म्हणजे खत आले ऑर्गॅनिक DAP, तर त्याच्या यावर्षी आपण चांगले रिझल्ट घेतले. ते आता व्हिडिओ बी टाकलेत आपण, त्यांना चांगले हे बी आलेत, रिझल्ट बी आलेत. तर तर प्रत्येक शेतकऱ्याने जर थोडीशी मेहनत व्हावं आणि खर्च वाटत असेल तर खर्च तेवढाच आहे आपला, खर्च जे काय जास्त होत नाही. तुम्ही जे खर्च केमिकल करता तेवढाच खर्च आहे, फक्त दुकान बदलायची. तर आपल्याला त्या धन्वंतरी प्रॉडक्टने काय होतं, एक तर जमिनीची भुसभुशी राहते, जमीन सुपीक बनते आणि जमीन ज्याची सुपीक आहे त्याचं पीक ऑटोमॅटिक खर्च कमी होतो, उत्पन्नाची वाढ होते. तर अशा पद्धतीने आपण सुरुवातीपासून ऊस नियोजन कसं करायचं जे आपल्याला कृषी अधिकाऱ्यांनी सांगितलं त्या पद्धतीने तुम्हाला माहिती देण्याचं काम करतोय. कृषी अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की RPS 76 आणि सॉईल गार्ड हे दोन प्रॉडक्ट तर आणि बॅक्टोरिज किट RPS किंवा RPS soil guard यांनी जर बीज प्रक्रिया केली आणि ऊस लावणी केली तर त्याची उगम क्षमता 100% होती. एक समान ऊस राहण्याचं काम करतो, पांढऱ्या संख्या वाढते आणि बुरशीचं प्रमाण हा सॉईल गार्ड आहे, हा बुरशी खालून 5 प्रकारची बुरशी असते, तर बुरशी ला कंट्रोल करण्याचं सॉईल गार्ड काम करतं. तर आपण नंतर आपल्याला 2 महिने झाल्यानंतर 1 ते 2 स्प्रे RPS 76 इमोनेटचा अल्ट्रा आपल्याला स्प्रे करायचे, 1 ते 2 स्प्रे आपण करायला पाहिजे. नंतर आपल्याला भेसळ डोस म्हणून आपला धन्वंतरीचे 2 गोण्या 1 एकरला 40 किलोची आणि RPS 76 soil guard 1 litre RPS 76 soil guard अर्धा लिटर टाकून मिक्स करायचं, त्याला भेसळ डोस टाकून द्यायचा. तर आपल्याला 6 पोते मिनिमम ह्याचा गोप्रोमचे आणि RPS 76 खालून 2 लिटर, सॉईल गार्ड 1 लिटर, अशा पद्धतीने आपण मिनिमम 9-10 हजाराचा खर्च सरासरी धरला पकडला आपण तर आपल्याला 70, 80, 90पर्यंत ॲव्हरेज 100% निघतात. आज भरपूर शेतकऱ्यांनी त्याचे रिझल्ट घेतले आणि त्यांना 60च्या पुढं गेल्या वर्षी 60 ते 83पर्यंत आपल्याला रिझल्ट आले. तर त्यांनी काय 5-6 हजार 5-6 हजार वापरले सुरुवातीला, पण यावर्षी ज्यांनी भरपूर वापरले तर ते मिनिमम 60-70 60-70 तर आरामशी निघणार आहेत त्यांचे. तर अशा पद्धतीने जर आपण नियोजन केलं ऊसाचं तर कमी खर्चात उत्पन्न जास्त 100% होतं आहे. फक्त ट्रीटमेंट कशी द्यायची तर आम्हाला जसं सांगतात कृषी अधिकारी तशा पद्धतीने आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करू आणि उत्पन्नात नक्कीच नाही 1001% गॅरंटी तुमचे गाव लेवलला कमीत कमी 10 टन 15 टन आपलं उत्पन्न वाढतं आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही केलं तर 100% चांगले रिझल्ट येतात.
तर प्रत्येक शेतकऱ्यांनी करायला काहीच हरकत नाही. आणि खर्चाचं बघितलं, तुम्ही जे केमिकलचा खर्च करतात तेवढाच खर्च इकडं कन्वर्ट करायचा आहे, फक्त दुकान बदलायची. हा फरक एवढाच आहे की आता बऱ्याच शेतकऱ्यामध्ये बाबा तुमचं औषध महाग आहे, अरे पण उत्पन्न वाढायला ह्याचं तरी बघ ना बाबा, उत्पन्न वाढतं आहे ना. आता आपण यूट्यूबवर टाकतो, फेसबुकला असतं आपलं, आपले ग्रुप आहेत, त्या ग्रुपवर आपण शेतकऱ्याचे व्हिडिओ घेऊन टाकलेले आहेत आणि ते आपल्याच जवळपास आपल्याच परिसरातले लोक आहेत. तर त्याने तुम्ही ज्याचं ज्याचं माहीत झालं आहे त्याच्या जाऊन शेतात जाऊन बघायला पाहिजे आपण की खरंच तुम्ही वापरले का, त्याच्यात तुम्हाला रिझल्ट आला आहे का. तर अशा पद्धतीने चौकस बुद्धीने आणि जागृत ह्यानी आपण जर केलं तर 100% उत्पन्न वाढते. आज मग चौकडंच म्हणणं आहे का बाबा शेती परवडत नाही, शेती परवडत नाही कशी, पण आपण टेक्नॉलॉजी व्यवस्थित वापरत नाहीत आणि त्या पद्धतीने जर वापरलं तर आता मी 5-7 वर्ष झाल्याचं काम करतो आहे, त्या 2 वर्षात आपण ऊसावरले चांगले रिझल्ट घेतले तर 100% तुमचा फायदा होईल. धन्यवाद.